नमस्कार श्रोते हो, इंद्रधनुष्य या कार्यक्रमात मी सोनाली सावंत तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. श्रोते हो, या कार्यक्रमाच्या माध्यमातून वेगवेगळ्या क्षेत्रात अतिशय उत्तम अशी कामगिरी करणाऱ्या व्यक्ती आपल्या भेटीला येत असतात. आजही अशीच एक अतिशय हुशार, अतिशय गुणी मुलगी आपल्या भेटीला आलेली आहे आणि तिने आपल्या करिअरची अत्यंत वेगळी अशी वाट निवडलेली आहे. रत्नागिरीतली पहिली स्पोर्ट्स मॅनेजमेंट या विषयात करिअर करणारी मुलगी म्हणजे श्रद्धा हेमंत चोप्रा ही आज आपल्या इंद्रधनुष्य या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुमच्याशी संवाद साधणार आहे. श्रद्धा, इंद्रधनुष्य या कार्यक्रमात मी तुझं स्वागत करते. नमस्कार.
नमस्कार.
श्रद्धा, मला तुला विचारायला आवडेल की स्पोर्ट्स मॅनेजमेंटसारखं वेगळं करिअर निवडण्याचा निर्णय तू का घेतलास?
खरं सांगायचं तर मी 8 वर्षापासूनच बॅडमिंटन खेळते आणि मला खेळाची आधीपासूनच आवड होती. बॅडमिंटन या खेळामध्ये मी ॲज अ ॲथलीट आधी पूर्ण जर्नी केली, म्हणजे डिस्ट्रिक्टपासून ते स्टेटपर्यंत यापर्यंत मी खेळले. आणि मग त्याच्यानंतर मी ॲज अ प्लेयर आम्हाला करायची खूप इच्छा होती करिअर, पण ते फायनान्शियली मग फिजिकली वगैरे तेवढी क्षमता नव्हती आमची, म्हणून मग ॲज अ स्पोर्ट्स मॅनेजर ह्याच्यात स्विच करायचं आम्ही ठरवलं.
हे स्पोर्ट्स मॅनेजमेंट म्हणजे नेमकं काय सांगशील?
मग स्पोर्ट्स मॅनेजमेंट म्हणजे नेमकं सांगायचं तर जे बिहाइंड the scenes आपण जे टीव्हीवरती बघतो, जे इव्हेंट्स तुम्ही बघता टीव्हीवरती, त्याच्या मागे जे काही घडतं, मॅनेजमेंट, ऑर्गनायझिंग, प्लॅनिंग जे काय करतो ते, म्हणजे गेम्स कसे होतात, ते गेम्सचं टाईम टेबल कसं पाडतं, मग प्लेयर्स जे येतात ते त्यांचे म्हणजे ऑल ओव्हर इंडिया तुम्ही बघता प्लेयर्स येतात, मग त्यांचं राहणं, खाणं, पिणं, मग ते सगळं कसं मॅनेज करतात, ते सगळं आमच्या हाताखाली येतं. मग ते थोडक्यात सांगायचं तर जे प्लॅनिंग, ऑर्गनायझिंग आणि मॅनेजमेंट तुम्ही करता ऑन ग्राउंड जेव्हा ती मॅच चालू असते लाईव्ह, त्याला स्पोर्ट्स मॅनेजमेंट असं म्हणतात.
अच्छा, या क्षेत्राकडे वळण्यासाठी कितव्या इयत्तेपासून तयारी करावी लागते?
माझ्या बाबांनी आणि दीदीने मी 10वीत असतानापासून त्यांनी रिसर्च चालू केला की असं काही इंडस्ट्री आहे का, अशी काही स्ट्रीम एक्झिस्ट करते का, पण आम्हाला आयडिया नव्हती की असं काहीतरी खरं पण आहे की अशी एक इंडस्ट्री, अशी एक स्ट्रीम एक्झिस्ट करते. म्हणून मग त्यांनी मी 10वीत असल्यापासून त्यांनी ह्याचा रिसर्च चालू केला आणि मग जेव्हा मी 11वी 12वी माझी पूर्ण केली त्याच्यानंतर त्यांनी मला सांगितलं की अशी एक स्ट्रीम आहे करून. मग आम्ही त्याला एक्सप्लोअर केलं. मग त्यांनी मुंबईत जाऊन कॉलेज बघितलं नाही, ते रिसर्च करून आले की हां कॉलेज पण म्हणजे एन्व्हायरमेंट वगैरे कसं आहे, सिलेबस काय आहे वगैरे. मग आम्ही त्या स्पोर्ट्स मॅनेजमेंट बॅचलर्स डिग्रीमध्ये ॲडमिशन घेतली.
अच्छा, तुझ्या वडिलांनी आणि तुझ्या बहिणीने या क्षेत्राकडे तुला वळण्यासाठी भरपूर मदत केलेली आहे आणि त्यांच्याच त्या सगळ्या मार्गदर्शनामुळे आज तू रत्नागिरीतली पहिली स्पोर्ट्स मॅनेजमेंटमध्ये काम करणारी मुलगी म्हणून ओळखली जातेस.
हो.
तू स्वतः बॅडमिंटन खेळत होतीस, तर या क्षेत्रात येण्यासाठी कोणत्या तरी खेळाचा पाया असणं आवश्यकच आहे का तो नसला तरीही स्पोर्ट्स मॅनेजमेंटमध्ये आपण जाऊ शकतो?
म्हणजे माझं मत असं की खेळाडू असायलाच हवं अशी आवश्यकता नसते. पण जर तुम्ही कुठच्या तरी खेळात इन्व्हॉल्व असाल, जर तुम्ही एक ॲथलीट होतात, तर मग एक डिसिप्लिन, एक पर्सनॅलिटी, एक तुम्हाला कळतं की तो खेळ कसा चालतो किंवा खेळात काय काय आपल्याला सॅक्रिफायसेस करावे लागतात किंवा किती आपल्याला डिसिप्लिन राहायला लागतं, की आपल्याला वेळेवर सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. ती एक डिसिप्लिन एक आपल्याला आतूनच येते आणि एक आपशीच बिल्ड अप होत जातो.
बरोबर
त्याच्यामुळे ती शिकवणूक मिळते जेव्हा आपण एक ॲथलीट असतो तेव्हा, किंवा आपल्याला माहिती असतं की तो खेळ कसा चालतो किंवा काय काय करावं लागतं या खेळासाठी, अशा गोष्टी आपल्याला माहीत पडतात.
बरोबर. कोणताही खेळ खेळताना आपल्याला शिस्त लागते, व्यायाम तर होतच असतो, पण त्या शिस्तीमुळे आपण पुढे जे काही करिअर करणार असतो त्याचा उपयोग त्या शिस्तीचा आपल्याला प्रत्येक क्षेत्रात होत असतो.
हो, शिस्त लागते. हो. हो.
श्रद्धा, स्पोर्ट्स मॅनेजमेंट या क्षेत्राकडे तू कशी वळलीस, तुझा स्वतःचा खेळाडू असण्याचा एक अनुभव, या सगळ्या गोष्टींबद्दल आपण बोललोच आहोत. ही तू डिग्री घेतलीस, पूर्ण 3 वर्षाचा अभ्यासक्रम तू पूर्ण केलेला आहेस.
हो.
मग या अभ्यासक्रमाचं स्वरूप कसं असतं सांगशील का?
म्हणजे त्याचा सिलेबस एक जसं आपण एक बॅचलर्स डिग्री इन कॉमर्स करतो त्याच्यासारखाच एक सिलेबस असतो. त्याचे सब्जेक्ट सेम असतात, मात्र फक्त जे आपण प्रॅक्टिकल नॉलेज आपण घेतो किंवा जे आम्हाला शिकवताना ते लोक शिकवतात, म्हणजे जे टीचर्स आहेत ते शिकवतात, ते स्पोर्ट्सशी रिलेटेड शिकवतात. म्हणजे सब्जेक्ट सेम असतात, फक्त आपल्याला स्पोर्ट्सशी रिलेटेड आपल्याला माहिती पडते की हां, म्हणजे जे आम्ही प्रॅक्टिकल एक्झाम देतो किंवा आम्हाला जे इंटर्नशिप्स वगैरे असतात त्या आम्हाला स्पोर्ट्सशी निगडीत असतात. मग प्रॅक्टिकल झालं किंवा असाइनमेंट्स ज्या मिळतात कॉलेजकडनं त्या.
आता कोणतंही कॉलेज म्हटलं, कोणताही विषय म्हटला की ते शिकवण्यासाठी येणारे प्राध्यापक हे असतातच. तर तुम्ही खेळाशी निगडीत हे शिक्षण घेत असताना असे काही नामवंत खेळाडू तुम्हाला त्यांचा अनुभव सांगण्यासाठी आलेले आहेत का?
हो, आम्हाला सचिन तेंडुलकरांचा एक मास्टर क्लास झालेला. तर मग त्यांना आम्हाला कळलं की त्यांनी ॲज अ प्लेअर काय काय त्यांना करावं लागलं सॅक्रिफायसेस किंवा त्यांची जर्नी कशी होती ॲज अ प्लेअर. मग आम्हाला त्यांचे सगळे हे कळले की ते ॲज अ प्लेअर कसे राहिले. मग त्यांनी म्हणजे जो त्यांचा फेम आहे तेवढा की त्यांनी ते कसं सांभाळून सगळं करतात वगैरे. मग म्हणजे असे बरेच कंपनीजचे पण लोक येतात जे CEO असतात किंवा जे त्या कॉलेजचे पण एक स्टुडंट्स राहिलेले आहेत आणि ते लोक आता आम्हाला मास्टर क्लास द्यायला येतात. त्याच्यामुळे.
त्याच्यामुळे तुम्हाला त्यांच्या प्रवासाबद्दलही कळतं.
हो. हो.
खूप छान. तुम्ही हा जेव्हा अभ्यासक्रम शिकत असता तेव्हा तुम्हाला स्वयंसेवक म्हणून काम करायला लागतं. तिथून पुढे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर कामाच्या स्वरूपात होणारे बदल कसे असतात?
म्हणजे एकदा आपलं बॅचलर्स डिग्री किंवा बॅचलर्स किंवा मास्टर्स डिग्री कंप्लीट झाली की इधर दोन ऑप्शन असतात. एक तर तुम्ही जॉब करता या इंडस्ट्रीमध्ये किंवा ॲज जॉब म्हणजे एका कंपनीशी लागून तुम्ही त्याला इव्हेंट्स करता किंवा ॲज अ फ्रीलान्सर तुम्ही ते इव्हेंट्स करता. तर मग फ्रीलान्सिंगमध्ये एक होतं की बरेच डिपार्टमेंट इन्वॉल्ड असतात त्याच्यामध्ये, पण मी मोस्टली सगळ्या इव्हेंट्समध्ये हॉस्पिटॅलिटी हा डिपार्टमेंट सांभाळते, जिथे आम्ही VIP guest आणि प्लेयर्सशी रिलेटेड सगळं काम करतो, लाउंजेस वगैरे रेडी करून घेतो. पण ह्याच्या व्यतिरिक्त अजून खूप काही डिपार्टमेंट्स तिथे इन्वॉल्ड असतात. ते प्रोडक्शन असतो जे आम्हाला सगळे बिल्डिंग्स वगैरे बांधून देतात. मग ब्रँडिंग असतं जे आम्हाला त्या इव्हेंट संबंधित ब्रँडिंग करून देतात. ते अजून खूप काही डिपार्टमेंट्स असे इन्वॉल्ड असतात जे त्या इव्हेंटला एक सक्सेसफुल बनवायला मदत करतात.
प्रत्येक विभाग वेगवेगळा असतो, मात्र तरीही तुम्ही सगळे एकत्र येऊन काम करत असता आणि तू आदरातिथ्य हा जो एक महत्त्वाचा भाग आहे, हॉस्पिटॅलिटी, त्या विभागामध्ये तू काम करतेस. हे सगळं काम करत असताना आता तू मॅनेजर या पदापर्यंत पोहोचलेली आहेस. म्हणजे एक स्वयंसेवक कॉलेजात शिकत असतानाचं ते काम आणि तिथून आत्तापर्यंत तुझी मॅनेजर पदापर्यंत झालेली वाटचाल, ह्या सगळ्या वाटचालीमध्ये तुझ्या लक्षात राहिलेला एखादा अनुभव कोणता?
म्हणजे आता मी रिसेंट अनुभवच सांगते की जयपूरला होते मी एका क्रिकेट लीगसाठी. तर मग ती मोठ्या स्तरावरची लीग आहे. तर मग तिथे वॉरचा जो पिरियड होता त्याच्यामुळे आम्हाला मॅचेसवरती हॉल्ट आलेला. तर मग तो ब्रेक संपल्यानंतर आम्हाला एका दुसऱ्या संघाची टीम आमच्या ग्राउंडवरती खेळायला येणार होती. तर मग आम्हाला त्यांच्यासाठी ते ग्राउंड रेडी करायचं होतं, कारण त्यांचा सगळा रंग, त्यांचा जे प्लेयर्स पण वेगळे होते, मग त्यांची टीम पण पूर्ण वेगळी होती. आमच्या ग्राउंडवरती जे संघांना होस्ट करतो त्यांचा रंग गुलाबी आहे आणि लाल रंगाचा एक संघ आमच्या टीम स्टेडियमवरती येत होता खेळण्यासाठी. तर मग आम्हाला पूर्ण स्टेडियम ते 4 दिवसात चेंज करायला लागलं होतं त्या लाल कलरमध्ये, कारण ते त्यांचं एक होम ग्राउंड म्हणून झालेलं. तर मग हा एक अनुभव होता की आम्हाला एक 4 दिवसामध्ये प्रत्येक गोष्ट आम्हाला चेंज करायची होती फ्रॉम पिंक टू रेड.
बापरे, त्याच्यामुळे तुला सगळंच बदलायला लागलं असेल.
हो, म्हणजे सगळंच आम्ही A to Z सगळंच बदललं. म्हणजे गेटच्या कलरपासून आम्ही लाऊंजच्या आतमध्ये सगळा लाल रंग आम्ही चेंज केला तो.
त्या 4 दिवसांमध्ये पूर्णपणे जो संघ नव्याने येणार होता त्या संघाला आवश्यक असणारे सगळे बदल तुम्ही केवळ 4 दिवसात केलेत.
हो, बरोबर.
आत्ता अनायासे तू खेळाचाच उल्लेख केलायस, तर मला एक श्रोत्यांच्याही मनात हा प्रश्न असेल आणि मलाही तो विचारावासा वाटतोय की तुम्ही सगळेजण नामवंत खेळाडूंना मैदानावर बघत असता, अगदी जवळून बघत असता, मग असे कोणते कोणते खेळाडू तुम्हाला भेटलेले आहेत?
म्हणजे खेळाडू असे सगळेच भेटलेले आहेत जे तुम्ही स्क्रीनवरती बघता ते रोहित शर्मापासून ते विराट कोहलीपर्यंत आम्ही सगळ्या प्लेयर्सना बघतो, भेटतो, त्यांच्याशी कधी कधी आमची बोलचाल पण होते. पण एक सिक्युरिटी ब्रीच ऑफ कंडक्ट असतो म्हणून आम्हाला त्यांना म्हणजे जास्ती आम्ही त्यांच्याशी फ्रेंडली होऊ शकत नाही किंवा आम्हाला फोटो वगैरे काढायला मिळत नाहीत, कारण आम्ही एका कंपनीसोबत कॉन्ट्रॅक्टमध्ये असतो म्हणून आम्ही तेवढे फ्रेंडली त्यांच्याशी वागू शकत नाही. किंवा त्यांच्याकडनं आम्हाला फीडबॅक येतात की हा एक काम छान केलं आहे, स्टेडियम छान केलं आहे वगैरे असं. त्याच्यामुळे आम्हाला ती तेवढी एक ही मिळते हो, की हो.
तुम्हालाही आनंद होतो त्याच्यामुळे, केलेल्या कामाचं चीज झालं. या क्षेत्रात कामाच्या आणखीन कोणत्या कोणत्या संधी उपलब्ध असतात?
फ्रीलान्सिंगच्या ऐवजी ह्याच्यामध्ये तुम्ही एक फुल टाईम जॉब म्हणून एक करू शकता. तर त्याच्यामध्ये पण वेगवेगळे डिपार्टमेंट्स उपलब्ध असतात. एक तर की तुम्ही एका कंपनीसोबत ॲज अ मार्केटिंग असोसिएट म्हणून जॉईन होऊ शकता, ज्याला तुम्ही त्या कंपनीचं मार्केटिंग करण्यामध्ये हेल्प करताय, किंवा as a sponsorship executive join होऊ शकता, ज्याच्यामध्ये तुम्ही त्या कंपनीज ज्या लीग करतायत त्यांना हेल्प करू शकता स्पॉन्सर्स घेण्यासाठी. मग तुम्ही ॲज अ एखाद्या जिममध्ये तुम्हाला जर त्याची आवड असेल तर तुम्ही एखाद्या जिममध्ये ॲज अ ट्रेनर किंवा as a fitness trainer, as a dietitian किंवा असं तुम्ही जॉईन होऊ शकता. मग तुम्ही एखाद्या रिटेल स्टोअरमध्ये सेल्स कसे होतात त्याच्यासाठी तुम्ही त्यांच्यासोबत जॉईन होऊ शकता. जे काही स्पोर्ट्स वेअर ब्रँड्स असतात त्याच्यासोबत तुम्ही जॉईन होऊन त्यांना मदत करू शकता.
हे खूप वेगवेगळ्या संधी आहेत. केवळ स्पोर्ट्स मॅनेजमेंट असं न बघता वेगवेगळ्या पद्धतीच्या विभागांमध्ये तुम्ही काम करू शकता.
हो.
या स्पर्धांच्या निमित्ताने तुला वेगवेगळ्या ठिकाणी जावं तर लागतंच, तर त्या प्रवासाचा अनुभव कसा होता तुझा?
म्हणजे अनुभव तर प्रत्येक व्हेन्यूवरती एक वेगळाच असतो, कारण तुम्ही प्रत्येक इव्हेंट नवीन लोकांना भेटता, त्यांचा जो कल्चर आहे तो तुम्ही शिकता, ते लोक कसे राहतात मग तुम्हाला ते बघायला मिळतं, तुम्हाला त्या लोकांशी बोलायला मिळतं, ते काम करायला मिळतं त्यांच्यासोबत, ते कसे काम करतात, त्यांच्या कामामध्ये काय काय लेवल्स आहेत ते तुम्हाला बघायला मिळतात. तर मग असा एक क्षण सांगायचा तर जेव्हा मी उत्तराखंडमध्ये नॅशनल गेम्स करत होते तर मग तिकडचे व्हॉलेंटियर्स खूप छान काम केल्यानी त्यांनी, आम्हाला त्यांनी खूप मदत केल्यानी. आणि नॅशनल गेम्स हा एक गव्हर्मेंट बेस्ड इव्हेंट आहे, तर मग आम्हाला त्यांच्या गव्हर्मेंटच्या लोकांकडनं खूप सपोर्ट मिळाला. म्हणजे जर फॉरेस्ट डिपार्टमेंट झाला किंवा मग PWD department झाला, त्यांनी आम्हाला खूप मदत केली आमचं व्हेन्यू रेडी करण्यासाठी. त्यांच्या परवानगीशिवाय आम्ही काही व्हेन्यूवरती बदल करू शकत नाही. त्याच्यामुळे हा एक असा जे गव्हर्मेंट बेस्ड इव्हेंट्स असतात त्याच्यामुळे तो एक एक्सपिरियन्स वेगळा असतो. जेव्हा तुम्ही प्रायव्हेट इव्हेंट्स करता तेव्हा तुम्हाला एवढी परमिशन लागत नाही, कारण तुम्ही स्वतःच एक फेस ऑफ the league असता. म्हणजे जेव्हा तुम्ही प्रायव्हेट कंपनीसोबत इव्हेंट करता तेव्हा तुम्हाला त्या गव्हर्मेंटची परवानगी लागत नाही, पण जे गव्हर्मेंट बेस्ड इव्हेंट असतात त्यांना तुम्हाला खूप गव्हर्मेंटशी रिलेटेड काम करावं लागतं.
तू कोणत्या कोणत्या भागात आत्तापर्यंत फिरून आलीस?
मी आतापर्यंत चेन्नई, अहमदाबाद, गोवा, जयपूर, गुवाहाटी, मग उत्तराखंड, ऋषिकेशला वगैरे अजून खूप काही ठिकाणी मी जाऊन आले. ऋषिकेशमध्ये माझं काय झालेलं की माझी बॅग, ॲक्च्युली माझा व्हेन्यू जो होता तो सँड बीच करून एक जागा आहे ऋषिकेशमध्ये, तर मग तिथे आम्ही बीच गेम्स करत होतो. तर मग तो इव्हेंट त्या व्हेन्यूवरती, आता बीच म्हटल्यावरती तिथे काय अशा उपलब्ध हे नव्हत्या सोय की बॅग वगैरे आम्ही ठेवू शकत होतो तिथे, कारण आम्ही तिथे सगळं लॅपटॉप, आमचे सगळे जे पर्सनल डॉक्युमेंट्स वगैरे होते ते सगळे बॅगमध्ये घेऊन आम्ही तिथे कामावर जायचो. तर मग एखाद्या वेळेला काय आलं, माझी बॅग तिथे मी एका दुकानावर सोडून मी खाली गेले, कारण आमचं व्हेन्यू खाली बीच होता म्हटल्यावर खाली उतरून जायचं होतं. तर मग बॅग तिथे दुकानावर ठेवून गेले आणि मग ती मी वरती जेव्हा आले काम संपवून तेव्हा माझी बॅग एक पिकनिक आलेली राफ्टिंगसाठी. तर मग ती बॅग घेऊन ते लोक पुढे गेले त्यांची बॅग समजून. तर मग मी तिथल्या लोकल पोलीस जे आम्हाला हेल्प करत होते व्हेन्यूसाठीच, त्यांना मी सांगितलं हा विषय की असं असं झालं आहे, मला बॅग माझी ते घेऊन गेले, तर मग काय करू शकतो. तर मग त्यांनी तिकडच्या जे लोकल पोलीस आहेत जे राफ्टिंगमध्ये काम करत आहेत आणि जे स्पोर्ट्स डिपार्टमेंट हेड होते ते ऋषिकेशचे, त्यांनी आम्हाला खूप मदत केली त्याची. त्यांनी त्या रिव्हर राफ्टिंग कंपनीला कॉल केला आणि मग माझी बॅग मला सापडली त्यांच्या मदतीने. मग त्या पोलीस व्हॅननी ते मला घेऊन गेले, तिथनं मी बॅग कलेक्ट करून त्यांनी मला परत व्हेन्यूवरती सोडलं नाही.
तो एक चिरस्मरणीय लक्षात राहणारा असा अनुभव तुझ्यासाठी आहे. तुझ्या बोलण्यात आता अनेक शहरांची नावं आली. ज्या ज्या ठिकाणी तू गेलीस त्या प्रत्येक शहराचं वातावरण वेगवेगळं आहे. तर मग एकदम थंड हवेतना एकदम उष्ण प्रदेशात आपण जातोय किंवा उत्तरेकडनं दक्षिणेत येतोय, दक्षिणेकडनं आणखीन दुसरीकडे कुठे जातोय, ह्या सगळ्या वातावरण बदलांचा परिणाम म्हणून कधी आजारपण किंवा अशा कोणत्या गोष्टींना तुला तोंड द्यावं लागलंय का?
म्हणजे फारसा असा काही आजार होत नाही, कारण बेसिकली आता मी रत्नागिरीत राहते, तर मग इथे एक ह्युमिड वातावरणाची सवय आहे. तर मग इथनंच मी जर म्हणा जयपूरला गेले तर मग जयपूरमध्ये एक्स्ट्रीम गरमी आहे, म्हणजे तिथे एक 45-48 डिग्रीजपर्यंत टेम्परेचर जातं. तर मग तिथे आम्हाला डिहायड्रेशन किंवा एक चक्कर येणं हे कॉमन असतं काम करताना. तर मग एक तुम्ही पाणी पित राहा, तुम्ही तुमच्या तब्येतीचं लक्ष देताय, खाताय वेळेवरती, आराम करताय, पण काम पण करताय, तर मग एक त्याची काळजी ठेवावी लागते. मग एक तसंच म्हटलं तर एक अपोजिट डिरेक्शन म्हटलं तर मी देहरादूनला गेलेले, देहरादूनला एक्स्ट्रीम थंडी होती, तर मग तिथे एक बेसिक आजार होतातच, पण ते मॅनेजेबल असतात, कारण तिकडची मेडिकल टीम पण आम्हाला खूप मदत करते. तर मग एक तुम्ही कसं खाताय, तुम्ही कसं राहताय, तुम्ही वेळेवर खा, वेळेवर काम करा आणि एक बेसिक थोडी एक्सरसाइज ठेवा, म्हणजे तुमची बॉडी पण एक यूज टू होऊन जाते त्या क्लायमेटला.
तू आत्ता बोलताना ज्या ज्या गोष्टींचा उल्लेख केला तर त्याच्यामध्ये पुरेशी झोप मिळणं हे थोडंसं अशक्यच वाटतं, एकूणच तुमचं काम किंवा त्याचे तास बघता.
हो.
मग ह्या सगळ्या गोष्टी तू कशा पद्धतीने मॅनेज करतेस?
म्हणजे आता एखाद्या इव्हेंटला तुम्ही गेलात की एक म्हणजे फ्रीलान्सिंग करत असाल तर एक तुम्ही झोप मिळेलच ह्याचा विषय एक साईडलाच ठेवा, कारण तुम्ही जर जाताय तर तिथे सॅक्रिफायसेस खूप करावे लागतात. मेन म्हणजे तुमच्या जे हेल्थ वाईज असतात ते सॅक्रिफाईस जास्ती असतात, कारण तुम्हाला पुरेशी झोप मिळत नाही. जोपर्यंत एक पहिला मॅच डे जो असतो कोणत्याही इव्हेंटचा, तो जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तुमचं काम ते शेवटपर्यंत चालूच राहणार आहे. तर मग तुम्ही काय खाताय, कसं खाताय, किती आणि किती एक्सरसाइज करताय मध्ये, तुम्ही काहीतरी हालचाल ठेवा. फक्त म्हणजे काम एके काम नाही, तुम्हाला जो काय वेळ मिळतोय तिथे तुम्ही एक्सरसाइज करा किंवा छान तुम्हाला जर एक योगाचे एक ब्रिदिंग एक्सरसाइज असतात ते करा, किंवा मग तुम्ही जे खाताय ते थोडं मसालेदार कमी, कारण तुम्ही बाहेर जाताय, तुम्हाला त्याच्या चवीची किंवा तेलाची सवय नसते, तर मग एक त्याच्यावरती कंट्रोल ठेवा की तुम्ही तुमचं डाईट कसं ठेवताय तिथे बाहेर गेल्यावरती. मग झोपेचा विषय झाला तर तुम्हाला जो काही वेळ मिळतो आहे कामानंतर तो तुम्ही त्याच्यातच एक झोप मिळते, अजून काही त्याला ऑप्शन नाही आहे, कारण तो एक सॅक्रिफाईस त्याच्यात असतोच की तुम्ही जर काम करायचं आहे तर मग झोपेचा थोडा सॅक्रिफाईस करावा लागतो. पण हे फर्स्ट मॅच डेपर्यंतच असतं, त्याच्यानंतर एक ते ऑटो पायलट मोडवरती जातं, म्हणजे ते स्वतःचं स्वतः सगळ्या गोष्टी मग
एकदा ठरवून दिलं की त्या.
एकदा ठरवून दिलं ती की होऊन जातात. मग
श्रद्धा, एक मुलगी म्हणून या क्षेत्रात काम करताना कोणत्या गोष्टींचं व्यवधान बाळगणं आवश्यक आहे असं तुला वाटतं?
एक मुलगी म्हणताना म्हणजे असं म्हणायला गेलं तर घरातनं सपोर्ट एकतर पहिला पाहिजे. मला माझे आई बाबा आणि बहीण खूप सपोर्ट करतात त्या गोष्टीत, की जेव्हा पण मी बाहेर जाते तेव्हा ते लोकं म्हणजे मेसेज करून ते चेक करतात की मी काय करते, खाल्लं आहे का, टाईमवरती आले का, मग तू स्टेडियमवर गेली आहेस का, किती वाजता परत येणार आहेस. एक ते सगळे कम्युनिकेशन बेसिसवरती असतं की तुम्ही तुमच्या फॅमिलीशी तुम्हाला सांगत तुम्ही जे काय करताय ते तुम्ही एक फक्त मेसेज किंवा काही जे असेल ते तुम्ही करा. पण ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही ज्या इव्हेंटमध्ये काम करता तिथे एक तुमचा एक ग्रुप बनून जातो आणि मग एक तिथेच एक छोटासा परिवार तुमचा बनतो आणि मग तुम्ही त्याच्यातच तुम्ही त्यांना सांगताय की हां अरे बरं वाटत नाही आहे किंवा जे काय असेल ते तुम्ही त्यांना सांगताय की म्हणजे आपल्या फॅमिलीला न बॉदर करता तुम्ही त्यांना कळवताय की असं असं आहे करून, मग ते लोकं तुम्हाला हेल्प करतात त्या गोष्टी पार पडण्यासाठी. तुम्ही एक कम्युनिकेशन तुम्ही ठेवा तुमच्या घरच्यांशी की तुम्ही काय करताय त्या वेळेवरती. मग कारण ट्रॅव्हल वगैरे आम्हाला तसं सगळं मिळतं तिथे, पण एक जेव्हा तुम्ही ॲज अ इंटर्न म्हणून एक फ्रीलान्स इव्हेंट करताय तेव्हा तुम्हाला स्वतःच्या गोष्टी स्वतः कराव्या लागतात. पण जर जेवढं मी फ्रीलान्सिंगमध्ये बघितलं आहे तेवढं मुलींना आम्ही एका वेळेनंतर घरी जायला देतो. म्हणजे जर आम्ही त्यांना सकाळी 9 वाजता बोलवले व्हेन्यूवरती तर मग एक संध्याकाळी 7 ते 8पर्यंत आम्ही त्यांना परत घरी पाठवतो, कारण मग त्याच्यानंतर आम्ही त्यांना थांबवणं बरोबर वाटत नाही, कारण मग त्यांचे घरचे पण खूप टेन्शनमध्ये येतात. कारण आम्ही ॲज अ मॅनेजर म्हणून जातो तेव्हा आम्हाला ते लोकं ट्रॅव्हल देतात, तर मग आम्हाला गाडी असते सोडायला आणायला, मग त्याचा काही टेन्शन नसतं.
एक मुलगी म्हणून पालकांशी तसंच सहकाऱ्यांशी संवाद असणं हे खूप गरजेचं आहे, ज्याच्यामुळे अनेक गोष्टी सुलभ होतात.
हो.
आणि जसं तू म्हणालीस की आपल्या कुटुंबाचा आपल्यावर असणारा विश्वास, हा कुटुंब जेवढा विश्वास मुलांवर टाकतं तेवढाच तो विश्वास मुलांनीही आईवडिलांचा सार्थ ठरवणं ही देखील त्यांची जबाबदारी आहे.
हो. बरोबर.
हा संवाद कायम राहणं अत्यंत गरजेचं आहे. आणखीन एक तुला विचारावंसं वाटतं की एवढा सगळा प्रवास हा तू एकटीने करतेस, आता तुला काही वर्ष झालेत या क्षेत्रात येऊन, पण जेव्हा तू या क्षेत्रात जाण्यासाठी तयार झालीस किंवा जेव्हा हे असे प्रवास तुझे सुरू झाले तेव्हा कधी भीती वाटली का गं?
हो. नाही, खरं सांगायचं तर मला म्हणजे अशी भीती कधी वाटली नाही घरापासून लांब जाऊन राहायला, कारण मला म्हणजे जेव्हा मी खेळायचे तेव्हा मी कॅम्प्सना वगैरे जायचे किंवा मी टुर्नामेंटला वगैरे जायचे, तर मग मला तेव्हापासूनच सवय होती घरापासून लांब राहायची. हॉस्टेलला झालं किंवा PGला झालं किंवा कुठे काही हॉटेलला वगैरे राहायचं झालं तर मग त्याची सवय मला आधीपासूनच आहे, म्हणून असं काय मला कधी भीती वाटली नाही घरापासून लांब जाऊन ट्रॅव्हल करायला किंवा राहायला तिथे 4-4 महिने एका जागेवरती काम करायला.
आता तू स्वतःची कमाई सुरू केलेली आहेस. ह्याच्यापूर्वी जेव्हा तू शिकत होतीस तेव्हा आई-वडिलांकडनं तुला पैसे मिळत असतील, पण आता स्वतःची कमाई जेव्हा सुरू होते तेव्हा त्याचा आनंद एक वेगळाच असतो. मग या स्वकमाईबद्दल तू काय सांगशील? तुझा तो आनंद तू कसा साजरा केलास?
म्हणजे स्वतःची कमाई म्हणजे त्याचा आनंद शब्दात कधीच एक्सप्रेस करू शकत नाही आणि कधी करू शकणारही नाही. पण जेव्हा मी कुठे नवीन ठिकाणी जाते, तिकडच्या जाग्यांवरती जे काय मिळतं, म्हणजे छोटीशी एक भेट झाली किंवा कपडे किंवा तिकडचं काही, हां, एखादी वस्तू जे त्या जागेशी रिलेटेड आहे किंवा मिठाई किंवा एक स्नॅक्स वगैरे असे काही गोष्टी मी घरात आणते, कारण त्याच्याशिवाय मला घरात एंट्री मिळत नाही खरं सांगायचं तर. कारण मम्मी आणि दीदी त्यांना तिकडच्या गोष्टी खूप आवडतात. म्हणजे आता जयपूरला झालं, मी 3 वर्ष लागोपाठ जाते, तर मग तिकडनं मी दरवेळी त्यांना काय काय नवीन नवीन प्रकारच्या गोष्टी आणत राहते तिकडनं. म्हणजे त्यांनी माझ्यावरती जे काही खर्च केले आतापर्यंत पैसे, ते मी त्यांना परत तर तसेच देऊ शकत नाही, पण मी ज्या पण ठिकाणी जाते त्याच्यातनं तिथनं त्यांना त्या गोष्टी आणून देते, त्याच्यातच मला एक तो आनंद मिळतो. मला असं वाटतं की तोच आनंद माझ्यासाठी सर्वात मोठा आहे.
खरंच खूप महत्त्वाचं आहे हे, कारण आई वडील आपली मुलं लहान असतात तेव्हा खर्च करतच असतात आणि मुलं जरी मोठी झाली तरी आई वडिलांसाठी ती लहानच असतात. पण आपलं मूल काहीतरी कमावतंय आणि त्याच्या पैशाने त्यांनी आपल्याला एखादी वस्तू आणलेली आहे, तीही आठवणीने आणलेली आहे, ह्याच्यातला जो आनंद असतो तो आई वडिलांसाठी खूप मोलाचा असतो. श्रद्धा, मगाचपासून आपण तुझ्या या क्षेत्रातल्या वाटचालीबद्दल, तुझ्या अनुभवांबद्दल बोलत आहोतच. स्पोर्ट्स मॅनेजर म्हणून आता तू काम करतेस, तर आत्तापर्यंत तू कोणत्या कोणत्या स्पर्धांसाठी हे काम केलेस?
आता खेळ सांगायचं झाले तर एक फुटबॉलचे इव्हेंट्स केलेत, मग टेबल टेनिसचे एक इंटरनॅशनल इव्हेंट्स केलेत, क्रिकेटचे इंटरनॅशनल नॅशनल इव्हेंट्स जे काही लीग्स होतात ऑल ओव्हर इंडिया ते केलेत. मग चेस ऑलिम्पियाड झालेलं चेन्नईमध्ये, त्याच्यासाठी मी गेलेले. मग एक मल्टिपल गेम्स, जो मल्टिपल गेम्स होतात जे गव्हर्मेंट इनिशिएटेड असतात ते इव्हेंट्स केलेत उत्तराखंड, मग चेन्नईला किंवा अहमदाबादला असे.
म्हणजे वेगवेगळ्या खेळांसाठी तू आत्तापर्यंत काम केलेलं आहेस.
हो.
ह्या स्पर्धा प्रत्यक्ष जेव्हा सुरू होणार असतात त्याच्या किती दिवस आधी तुम्हाला तुमचं काम सुरू करावं लागतं?
म्हणजे ते प्रत्येक इव्हेंटवरती डिपेंड करतं की तो केवढा मोठा आणि लार्ज स्केल इव्हेंट आहे. जर तो इव्हेंटच्या ड्युरेशनवरती पण डिपेंड करतं आणि जर तो इव्हेंट 1 महिन्याचा असेल तर मग आम्ही एक महिना अगोदर तिथे जाऊन तयारी चालू करतो. जर तो इव्हेंट 4 महिन्याचा असेल तर मग आम्ही तिथे 1-2 महिने अगोदर जाऊन तयारी चालू, पण त्याची तयारी ऑलरेडी चालू झालेली असते. आम्ही तिथे जाऊन जे काही कंटिन्यू करायचं असतं काम ते, म्हणजे जर कन्स्ट्रक्शन करायचं असेल एखाद्या इव्हेंटसाठी तर ते काम खूप आधी चालू होते, एक 6 महिने अगोदरच. पण आम्ही मग तिथे जाऊन ऑपरेशनली जे काम ऑन ग्राउंड जे चालू करायचं असतं ते काम आम्ही चालू करतो.
तुझ्या या सगळ्या व्यस्त अशा वेळापत्रकामधून तुला स्वतःला बॅडमिंटन या खेळाची आवड होती किंवा तू तो खेळ खेळत होतीस.
हो.
मग या सगळ्या वेळापत्रकामधून जेव्हा तुला मोकळा वेळ मिळतो, जेव्हा कोणतीही स्पर्धा नसते आणि तू घरी असतेस, मग त्यावेळेला तू तुझी ही खेळाची आवड जपतेस?
हो, नक्कीच. कारण मग मी इथे घरी आले परत की तो एकच वेळ असतो जेव्हा मला बॅडमिंटन खरं खेळायला मिळतं. त्याच्यामुळे मी बॅडमिंटन एक खेळते. मग जर हेल्थवाईज जर आपल्याला परत फिटनेसमध्ये परत तसंच यायचं असेल तर मग जिम जॉईन करते, मग योगा चालू करते. बॅडमिंटन या खेळाकडे मी कशी वळले हे म्हणजे आमच्या फॅमिलीमध्ये पप्पा एक म्हणजे माझे बाबा ते पण एक ॲथलीट होते, ते ॲथलेटिक्समध्ये होते, मग ते व्हॉलीबॉल पण खेळायचे. मग त्यांनी करून आमच्या फॅमिलीमध्ये स्पोर्ट्स हे एक मेन गोष्ट होती आमच्या फॅमिलीमध्ये, कारण माझी दीदी पण बॅडमिंटन खेळायची. तर मग इनिशियल लेवलला बॅडमिंटन जेव्हा चालू केलं तेव्हा म्हणजे टुर्नामेंट्समध्ये पार्टिसिपेट करायचे नाही, तर मग हळूहळू एक प्रोत्साहन देऊन पानवलकर डॉक्टरांनी आणि त्यांची फॅमिलीने खूप सपोर्ट केला आम्हाला, म्हणजे ॲज अ प्लेअर की हां मी चांगली खेळते तर मग हिला पार्टिसिपेट करू दे टुर्नामेंट्समध्ये वगैरे. मग माझ्या ज्या पहिल्या कोच आहेत सरोज सावंत मॅडम, तर मग त्यांनी पण खूप मदत केली खेळायला. त्यांनी जो माझा गेम म्हणजे ग्रेस गेममध्ये जो असतो त्यांच्यामुळे तो आहे आणि तो आत्तापर्यंत टिकून आहे. जो मी आत्ता खेळ खेळते, जेव्हा मी घरी परत येते तेव्हा मी जो खेळते तो खेळ आत्तापर्यंत माझा टिकून आहे, कारण त्यांनी तेव्हा माझ्यावरती खूप मेहनत घेतली आहे. घरातल्यांनी पण तेवढीच मेहनत केली आहे. मग डाईट वाईज माझ्या आईने पण खूप काळजी घेतली आहे की हिला काय खायला द्यायचं आहे, किती खायला द्यायचं आहे आणि वेळेवर खायला द्यायचं आहे की नाही ते. त्याच्यामुळे त्या सगळ्यांच्या सपोर्टने आणि त्यांच्या प्रोत्साहनने मी ॲज अ प्लेअर पण म्हणजे जेवढं मला जमत होतं तेवढं मी यश मिळवलं आणि मग ॲज अ स्पोर्ट्स मॅनेजमेंटमध्ये करिअर आता करते आहे मी.
एक महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करताना किंवा महाराष्ट्रातनं तू जेव्हा बाहेरच्या राज्यांमध्ये जातेस तर तिथे तुला एक वैयक्तिक श्रद्धा चोप्रा, महाराष्ट्राची मुलगी, असा कोणता अनुभव येतो?
म्हणजे मला जो प्रश्न नेहमी येतो जेव्हा मी माझं इंट्रोडक्शन किंवा काही करते तर मग तो एकच प्रश्न येतो, तू चोप्रा आहेस मग तू महाराष्ट्रात कशी राहतेस किंवा महाराष्ट्रापेक्षा तू रत्नागिरीत या शहरात कशी राहतेस, कारण जर तू चोप्रा आहेस तर मग तुला मराठी एकतर समजली किंवा आली नाही पाहिजे, हा एक प्रश्न असतो. किंवा ते आश्चर्यचकित होऊन जातात की हिला मराठी कसं येतं, ही रत्नागिरीत कशी राहते. मग ते तिथनं ती स्टोरी चालू होते की आम्हाला सांग की तू कशी रत्नागिरीत आलीस वगैरे, मग तुमची फॅमिली आहे का, पंजाबीत आहेस का, कारण लोकांना कळत नाही की मी म्हणजे पंजाबी साईड फॅमिली पण आहे.
एक गमतीशीर अनुभव आहे म्हणजे हा, की लोकांना खूप उत्सुकता असते, हिचं आडनाव चोप्रा आहे आणि ही बोलते मराठी, तेही चांगलं मराठी बोलते आणि राहते रत्नागिरीत, त्याच्यामुळे तुझ्याकडनं जाणून घ्यायला त्यांनाही मजा वाटत असेल ती.
हो. <laughs> <laughs> हो.
श्रद्धा, आमच्या आकाशवाणीच्या श्रोत्यांना तू स्पोर्ट्स मॅनेजमेंट या करिअरविषयी खूप विस्तृत अशी माहिती सांगितलीस आणि एक अतिशय वेगळ्या वाटेवरचं हे करिअर आहे. अनेक तरुणांना ह्याच्यामुळे नक्कीच स्फूर्ती मिळेल की ही मुलाखत ऐकल्यानंतर आपणही ह्याच्यात काहीतरी करिअर करावं. आमच्या आकाशवाणीच्या श्रोत्यांना जाता जाता तू काय सांगशील?
मी असं सांगेन की ज्या काही तरुणांना जर ह्याच्यामध्ये करिअर करायचं असेल की ॲज अ फ्रीलान्सर जर करिअर करायचं असेल तर ग्रोथ स्लो आहे, पण तुम्ही जर पेशन्स तेवढं ठेवलात आणि मनाची जर तयारी तेवढी तुमची असेल सॅक्रिफाईस करायची फिजिकली, मेंटली, मग कारण इनिशियल लेवलला तुमचे पैसे पण जातात जेव्हा तुम्ही इव्हेंट्स करता तेव्हा, कारण तुम्हाला तुमचं राहणं, खाणं, फिरणं तिथे त्या जागेवरती तुम्हाला स्वतः स्वतः बघायला लागतं. आणि मग जेव्हा तुम्ही ते मॅनेजरच्या पोस्टला येतात ती एक वेगळीच खुशी असते. पण जो इनिशियल लेवलचा ग्रोथ असतो तो तुम्हाला करावा लागेल आणि त्याच्यामध्ये जो पेशन्स लागतो, जो सॅक्रिफायसेस करायला लागतात, त्यांची तुमची जर मनाची तयारी असेल तर तुम्ही ते नक्की करू शकता. मी फक्त एवढंच सांगेन की जेव्हा तुम्ही काम करताय तेव्हा तुम्ही फक्त ह्याचा भान ठेवा की तुम्ही आणि तुमच्या सिनियरमध्ये किती एज डिफरन्स झाला किंवा एक्सपिरियन्स वाईज डिफरन्स जो असतो तो तुम्ही त्याचा भान ठेवताय आणि तसंच तुम्ही वागताय. कारण आत्ताची जी तरुण पिढी आहे त्यांना एवढी मेहनत करायची ही नसते, तयारी नसते.
तयारी नसते.
पण जर तुम्ही त्याची तयारी ठेवली तर तुम्ही खूप पुढे जावाल या क्षेत्रामध्ये.
श्रद्धा, आमच्या या कार्यक्रमात तू आज सहभागी झालीस आणि स्पोर्ट्स मॅनेजमेंटसारख्या अत्यंत वेगळ्या क्षेत्राबद्दल अतिशय सुंदर अशी माहिती दिलीस. आमच्या इंद्रधनुष्य या कार्यक्रमात सहभागी झाल्याबद्दल मी आकाशवाणी परिवारातर्फे तुझे आभार मानते आणि तुझ्या पुढच्या वाटचालीसाठी तुला शुभेच्छा देते. धन्यवाद.
Thank you.